दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये तुमची इच्छा पूर्ण व्हावी, मनोकामना पूर्ती व्हावी असं तुम्हाला वाटतंय का? मग ती इच्छा कोणत्याही प्रकारची असू द्या, आर्थिक असेल किंवा नोकरी लागण्याची इच्छा असेल किंवा विवाह जुळण्याची इच्छा असेल, कुठल्याही प्रकारची इच्छा असेल पण ती पूर्ण व्हावी दोन हजार पंचवीसमध्ये असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक प्रभावी उपाय नक्की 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 करा. कोणता आहे तो उपाय? त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मंडळी, तुम्ही योग अभ्यासामध्ये हाताच्या वेगवेगळ्या मुद्रांबद्दल ऐकलं असेल, ज्याला hastamudra म्हटलं जातं. या हस्तमुद्रांमुळे हातामध्ये असणारी वेगवेगळी ऊर्जा केंद्र सक्रिय होतात, जी संपूर्ण शरीरामध्ये ऊर्जेचा प्रवाह संतुलित करतात. पण त्याचबरोबर याच एका मुद्रेमुळे तुमची इच्छापूर्तीसुद्धा होऊ शकते हे तुम्ही नक्कीच ऐकलं नसेल. कोणती आहे अशी मुद्रा जी तुमची इच्छापूर्ती करणारी आहे? ती कशी करायची चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ घेऊन येत असतो जे तुम्ही आवडीने ऐकता. पण तरीही तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया इच्छापूर्ती करणाऱ्या मुद्रेकडे. कुबेर स्वामी ही भौतिक सुखाची देवता आहे. विशेषतः संसारी मनुष्याला याच सुखाची तीव्र इच्छा असते. भौतिक सुखाची प्राप्ती व्हावी आणि सुखासीन आयुष्य जगता यावं यासाठी मनुष्य जन्मभर मेहनत घेतो. सद्यस्थितीमध्ये मनी मेकिंग अर्थात पैसे कमवण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत, तरी देखील सगळ्यांच्याच प्रयत्नांना यश येतं असं नाही. अशा वेळी काही अन्य पर्यायांची मदत घ्यावी लागते. अशातच योग अभ्यासामध्ये मनाची तीव्र इच्छा, जिला आपण will power म्हणतो, ती वाढवण्यासाठी कुबेर मुद्रा रोज करा असं सुचवलं जातं. त्यासाठी काळ, वेळ, स्थळाचं काही बंधन नाही. हवीत ती फक्त तुमची सतरा सेकंद. अगदी बरोबर ऐकलं, सतरा सेकंदांची ही मुद्रा तुमची will power, तुमची इच्छाशक्ती तीव्र करते, ज्यामुळे तुम्हाला हवं ते मिळवायला मदत होते. कुबेर मुद्रा करण्यासाठी दोन्ही हातांची पहिली तीन बोटं घट्ट बंद करा. सतरा सेकंद ही मुद्रा तशीच ठेवा आणि पूर्ण लक्ष श्वासांवर देऊन सतरा सेकंदभर आपल्या मनातल्या इच्छेबद्दल बोला. हो, पण या सतरा सेकंदांमध्ये तुमचं मन इतरत्र भटकता कामा नये. श्वासांवर पूर्ण लक्ष द्यायचं आहे आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. त्यासाठी मन शांत असेल अशीच वेळ निवडा. हा उपाय दिवसातून फार तर दोनदा करा, त्यापेक्षा जास्त नाही. हा उपाय सलग सतरा दिवस केल्याने आपल्या इच्छेशी संबंधित सकारात्मक घटना घडताना दिसतात. कुबेर मुद्रा करताना तन मन एकाग्र झालं पाहिजे. आपल्या इच्छेची तीव्रता मेंदूपर्यंत पोहोचली पाहिजे आणि मग त्यातून सकारात्मक बदल घडताना दिसू लागतात.
परिणामी इच्छापूर्तीच्या दिशेने वाटचाल सुरू होते. तुमचे सुख पैशात असो, आरोग्यात असो, नाहीतर अध्यात्मात असो, जी इच्छा प्रबळ मनाने व्यक्त कराल ती नक्की पूर्ण होते असं म्हटलं जातं. हो, पण हा उपाय करत असताना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज तुमच्याकडनं करणं गरजेचं आहे त्या त्या गोष्टींची पूर्तता मात्र तुम्हालाच करायची आहे. प्रयत्न करायचे आहेत. प्रयत्नांती परमेश्वर असतो हे लक्षात ठेवा. पण आपली इच्छाशक्ती प्रबळ नसेल तर मात्र काहीही साध्य होत नाही. म्हणून इच्छाशक्ती प्रबळ होण्यासाठी ही मुद्रा आपल्याला मदत करते. एखादी गोष्ट मिळवण्याबाबत आपल्या मनात एक टक्का जरी शंका असेल तरी ती गोष्ट आपल्याला मिळत नाही. आधी स्वतःचा स्वतःवर पूर्ण विश्वास हवा, मग आपण प्रत्यक्षामध्ये काहीतरी करून दाखवू शकतो. त्यासाठीच या प्रकारच्या मुद्रा मदत करतात. आता अशा काही मुद्रा बघूया ज्या तुमच्या शरीरात असणाऱ्या रोगांवर उत्तम उपाय करतात. त्यापैकीच एक मुद्रा म्हणजे लिंग मुद्रा. जर तुम्हाला सतत खोकला होत असेल, तुमचा कफच जात नाही अशी तुमची समस्या असेल तर दोन्ही हातांची बोटं एकत्र करून उजवा अंगठा वरील दिशेला सरळ उभा करावा. हिला म्हणतात लिंग मुद्रा. यामुळे शरीरात उष्णता वाढते, खोकला जातो आणि कफ नाहीसा होतो. त्याचबरोबर आणखीन एक मुद्रा आहे ती म्हणजे ज्ञानमुद्रा. ही मुद्रा तुम्ही रोज केली तर तुमच्या रागावर नियंत्रण तुम्ही मिळवू शकाल. त्याचबरोबर तुमची स्मरणशक्ती सुद्धा वाढते. ही मुद्रा कशी करायची? तर्जनी अर्थात प्रथम बोटाला अंगठ्याच्या वरील भागाचा स्पर्श करा. उरलेली तिन्ही बोटं सरळ ठेवा. या मुद्रेमुळे मानसिक रोग, अनिद्रा, अतिनिद्रा, कमजोर स्मरणशक्ती, रागीट स्वभाव या सगळ्या प्रकारच्या समस्यांवर उपाय होतो. ही मुद्रा केल्याने पूजापाठ, ध्यानधारणा या सगळ्यात मन लागतं. या मुद्रेचा अभ्यास रोज साधारण तीस मिनिटं केला पाहिजे. आता जर शरीरामध्ये अनावश्यक चरबी जमा झाली असेल, स्थूलता आली असेल तर त्यासाठी सुद्धा एक उत्तम मुद्रा आहे आणि ती म्हणजे सूर्यमुद्रा. शरीरातील अनावश्यक चरबी कमी करण्यासाठी, स्थूलता दूर करण्यासाठी ही एक उत्तम मुद्रा मानली जाते. सूर्यमुद्रा कशी करायची? अनामिका अर्थात करंगळीच्या जवळचे बोट वाकवून त्याच्या नखाच्या वरील भागाला अंगठ्याचा स्पर्श करा. बाकीची तिन्ही बोटे सरळ ठेवा. या प्रकारे सूर्यमुद्रा तयार होते. हिचा अभ्यास सुद्धा नियमित केला असता शरीरातील स्थूलता कमी होते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही hastamudra बघितल्या ज्या आरोग्यावर परिणाम करतात, त्याचबरोबर आपली इच्छाशक्ती वाढवतात. तुम्हाला हस्तमुद्रांबद्दल आणखीन जाणून घ्यायला आवडत असेल तर तसे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, कारण मुद्राशास्त्र मोठे आहे, भरपूर मुद्रा आहेत, वेगवेगळ्या आजारांवर वेगवेगळ्या मुद्रा सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या मुद्रांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून नक्की विचारा. त्या संदर्भातले व्हिडिओ आम्ही नक्कीच घेऊन येऊ. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.